दरम्यान शिवसेनेला संपवण्यासाठी भाजपचे वरिष्ठ नेते महाराष्ट्रात आले होते असा आरोप Sanjay राऊतांनी केलाय. शिवसेनेनं देशभर लढायचं ठरवलं होतं तेव्हा भाजपचं धावं दणाणलं होतं. अटल बिहारी वाजपेयींच्या फोन नंतर बाळासाहेब ठाकरेंनी माघार घेतल्याचं राऊतांनी सांगितलंय. युती तुटू नये यासाठी Devendra fadnavis आग्रही होते असंही राऊत म्हणालेत.
दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते दिल्लीतून त्यांचा कार्यक्रम घेऊन आले होते युती तोडायची. हे त्यांचं ठरलं होतं युती तोडायची. जरी हिंदुत्ववादी वगैरे हे लोक असले दा-, दाखवत होते तरी शिवसेना संपवण्याचा फरमान घेऊन त्यांचे वरिष्ठ नेते दिल्लीतून इथे आले. बाबरी प्रकरणानंतर म्हणजे अयोध्येच्या राम मंदिराच्या आंदोलनानंतर आम्ही संपूर्ण देशामध्ये निवडणुका लढणार होतो आणि आम्ही उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात अशा हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये साठ ते पासष्ट जागा लढायचं आमचं नक्की होतं आणि आम्हाला खात्री होती तेव्हा आमच्या किमान चाळीस जागा निवडून आल्या असत्या या लाटेमध्ये. मी परत म्हणतो, बाळासाहेब महान हृदयाचे माणूस होते. त्यांनी परत आम्हाला सांगितलं की आपण निवडणुका ज्या राज्याबाहेर लढतो आहोत उमेदवार मागे घ्या. अटलजींचा फोन होता, त्यांचं असं असं म्हणणं आहे, आपण त्यांचा सन्मान राखला.
तर याबद्दल सविस्तर विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, दोन हजार चौदा साली राजकारणात भाजप शिवसेनेत जे काही झालं त्याच्या अनेक स्टोरीज आपण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने ऐकत आलोय. आता मात्र खुद्द देवेंद्र फडणवीसांनीच त्यावेळी नेमकं काय घडलं हे सांगितलंय. काय अर्थ घ्यायचा याचा? फक्त चार जागांसाठी युती तुटण्याच्या मार्गावर होती.
हे पुन्हा तेच आहे की कुणी मैत्रीभाव तोडला, पंचवीस वर्षानंतरची ती मैत्री त्यांची तुटली आणि आता संदर्भ कदाचित ओम माथुर तिथे होते म्हणून Devendra fadnavis यांनी ती जुनी आठवण सांगितली. Sanjay raut जे सांगतात तीही खूप जुनी गोष्ट आहे, एकोणीसशे ब्याण्णवची वगैरे, पण ही खरी वस्तुस्थिती आहे की दोन्ही बाजूनी तेव्हा इगो क्लॅशेस होते. आठ ते नऊ जागांसाठी दीर्घकाळ म्हणजे प्रत्येक एका एका जागेसाठी कुठल्या जागेची कशी अदलाबदल करायची यासाठी उद्धव ठाकरे आणि स्थानिक पातळीवरचे नेते चर्चा करत होते. मग इथून मातोश्रीवरून तो निरोप दिल्लीला पाठवला जात होता आणि मग पुन्हा निगोशिएशन, पुन्हा चर्चा सुरू होती. एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी दीपाली, की त्याच्या आधी म्हणजे दोन हजार चौदाला अच्छे दिन आएंगे ह्या एका कॉईनवरती, ही जी कॉईन केलेली घोषणा होती त्याच्यावरती देशपातळीवरती लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या आणि गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री देशाचे पंतप्रधान झालेले होते. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला सुद्धा हा विश्वास वाटत होता की महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे जे अच्छे दिनची घोषणा आहे त्याच्या जोरावरती भारतीय जनता पार्टी चांगलं यश संपादित करेल. पण दुसरीकडे शिवसेनेला असं वाटत होतं की जर आता आपण कमी जागा लढलो तर मुख्यमंत्री पदावरचा दावा आपला सुटला जाईल. आणि तेव्हाच्या चर्चेच्या दरम्यान खरी म्हणजे उंटाच्या पाठीवरती शेवटची काडी केव्हा ठरली, जेव्हा आदित्य ठाकरे हे चर्चेसाठी सिनियर भाजपच्या नेत्याबरोबर जायला लागले. ती गोष्ट भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला कुठेतरी खटकली होती. आणि नंतर जेव्हा प्रत्यक्षामध्ये सरकार स्थापन झालं, सरकार स्थापनेच्या वेळेला जेव्हा निवडणुकीचे निकाल आले तेव्हा शरद पवारांनी एक राजकीय खेळी केली, बाहेरून भाजपला पाठिंबा दिला. तर सहा महिने जवळपास शिवसेना ही सत्तेच्या बाहेर होती आणि एका क्षणी एकनाथ खडसेंनी असं म्हटलं होतं की माझ्यामुळे शिवसेना आणि भाजपची युती तुटली आणि तेव्हा तो आकडा नऊ जागेचा सांगितला गेला. आता देवेंद्र फडणवीस जे सांगतायत ती वस्तुस्थिती असेलही, परंतु त्यावेळेला मात्र शिवसेनेला याच्यापूर्वी जो पंचवीस वर्ष भाजपनं आपला मित्रभाव ठेवलेला होता तो मित्रभाव ठेवला जात नाहीये असं वाटत होतं आणि त्यानंतर मग पंचवीस वर्षानंतरची युती तुटली. आता मला असं दिसतं आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ज्याच्यामध्ये मुंबई अत्यंत महत्वाची आहे, त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा पुन्हा हे सांगितलं जात आहे महाराष्ट्राला की शिवसेना ही हिंदुत्ववादी नाहीये, त्यांनी आपला मूळचा हिंदुत्वात पण सोडला, विश्वासार्ह नाहीये. जयंत पाटील यांनी जेव्हा एक असा प्रश्न विचारला होता की उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांमध्ये साम्य काय, तर दोघांचाही भरोसा देता येत नाही. हे जे अविश्वासू राजकारण देवेंद्र फडणवीस त्या उत्तरातनं आणि आताही मांडू इच्छित आहेत, त्यातनं असं दिसतं आहे की राजकीय दृष्ट्या उद्धव ठाकरे हे काय करतील, कशा पद्धतीनं वागतील हे काही सांगता येत नाही. आणि म्हणून आम्ही पंचवीस वर्षानंतरची युती कशी तुटली, ज्याची सुरुवात दोन हजार चौदा साली झाली, हे पुन्हा पुन्हा देवेंद्र फडणवीस सांगतायत. त्याला प्रतिवाद शिवसेनेकडनं केला जातो आहे. वस्तुस्थिती म्हणाल तर हे खरं आहे की तेव्हा नऊ जागेवरती दीर्घकाळ वाद झाला, म्हणजे कल्याणची जागा धाराशिवला रिप्लेस करायची, लातूर ग्रामीणची जागा कुणी लढायची, अशा अगदी छोट्या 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 गोष्टीवरून तेव्हा दीर्घकाळ चर्चा रखडली. आणखीन एक योगायोग आहे आणि तो तसा योगायोग नाहीये, याबद्दल अनेक जणांनी म्हटलेलं आहे की दोन हजार चौदाला जशी शिवसेना आणि भाजपची युती तट तुटली तशी राष्ट्रवादी काँग्रेसनं काँग्रेस बरोबरची युती तोडली आणि महाराष्ट्रामध्ये तेव्हा राष्ट्रपती राजवट लागू झाली, सगळे राजकीय पक्ष स्वतंत्रपणे लढले आणि दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणजे एकशे सव्वीस जागा जिंकून सत्तेवरती आला. ही वस्तुस्थिती आहे. आता सांगण्याचा हा प्रयत्न सुरू आहे की कोणी कोणाचा विश्वासघात केला. तुळजापूरला त्यानंतरची जी पहिली सभा झाली त्या सभेमध्ये दिल्लीवरून आलेले मोघल हे महाराष्ट्रावर स्वारी करतायत असाही भाव उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला आणि त्यानंतर दोन्ही मित्रपक्षातली कटुता वाढली होती.
नक्कीच राहुल, त्यामुळे आता या गौप्यस्फोटानंतर राजकीय प्रतिक्रिया नेमक्या कशा उमटतात ते पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. देवेंद्र फडणवीसांनी हा मोठा गौप्यस्फोट केलाय. युती फक्त चार जागांसाठी युती तुटण्याच्या मार्गावर होती असा गौप्यस्फोट देवेंद्र फडणवीसांनी एका कार्यक्रमात केलाय.
दरम्यान शिवसेनेला संपवण्यासाठी भाजपचे वरिष्ठ नेते महाराष्ट्रात आले होते असा आरोप Sanjay raut यांनी केलाय. सेनेचा सीएम आणि भाजपचा उपमुख्यमंत्री होईल असं एक ठरलं होतं असं देखील फडणवीसांनी म्हटलंय. दरम्यान या गौप्यस्फोटानंतर आता राजकीय प्रतिक्रिया नेमक्या काय उमटतात, ठाकरे गटाकडून कशा प्रतिक्रिया येतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दोन हजार चौदा साली नेमकं काय घडलं होतं याची इनसाइड स्टोरी मुख्यमंत्री Devendra fadnavis सांगितली आहे.